पेशवेकालीन महत्त्व लाभलेल्या ह्या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधला. देवाचे मखर पितळेचे असून सिंहासन पाषाणाचे आहे. नमस्कार मित्रांनो, मी विकास निकम स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणार आहोत ganpati बाप्पाच्या दर्शनाला. मधु व कैटभ या असुरांशी भगवान विष्णू अनेक वर्ष लढत होते, मात्र या युद्धात त्यांना यश प्राप्त होत नव्हते. तेव्हा शंकराने विष्णूला गणपतीची आराधना करायला सांगितली. याच ठिकाणी गणपतीची आराधना करून विष्णूने असुरांचा वध केला. छोट्याशा टेकडीवर असलेल्या या देवळाचा रस्ता पेशव्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी तयार केला. मात्र पंधरा फूट उंचीचे व दहा फूट लांबीचे हे देऊळ अहिल्याबाई होळकर यांनी बांधले. नमस्कार मित्रांनो, मी विकास निकम स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो आहोत sidhtek या ठिकाणी आणि sidhtek या ठिकाणी आल्यावरती हा अवतीभोवतीचा परिसर तुम्ही बघू शकता. रस्त्याचं काम चालू आहे आणि हा रस्ता अजूनही तयार झालेला नाही, त्यामुळे येताना थोडं सावकाश आणि धीराने या. हरिपंत फडके यांचे सरदारपद पेशव्यांनी काढून घेतले तेव्हा फडक्यांनी या मंदिरास एकवीस प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर एकवीस दिवसांनी त्यांची सरदारकी त्यांना परत मिळाल्याची आख्यायिका सांगितली जाते. याच क्षेत्रात संत morya गोसावी यांनीही सिद्धी प्राप्त केली होती. विलोभनीय पवित्र निसर्ग परिसर लाभलेल्या अशा या मंदिराच्या जवळ म्हणजे अगदी sidhtek टेकडीच्या पायथ्याशीच भीमा नदी वाहते. sidhtek siddhivinayak हे अहमदनगर जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. श्री विष्णूला सिद्धी प्राप्त करून देणारा, कार्यसिद्धीस नेणारा हा siddhivinayak अष्टविनायकांपैकी उजव्या सोंडेचा एकमेव गणपती आहे. अष्टविनायकांमधील हा दुसरा गणपती मानला जातो. आख्यायिकेनुसार हा गणपती असलेली संपूर्ण टेकडीच दैवी शक्तीने प्रभावित असून तिच्या सलग एकवीस दिवस एकवीस प्रदक्षिणा केल्यास जीवनात अर्धवट राहिलेली विघ्नबाधित कार्य सिद्धीस म्हणजेच पूर्णत्वास जातात. त्यासाठी सिद्धटेकची ख्याती आहे. काही पौराणिक कथा देखील इथं प्रसिद्ध आहेत.
येथील गणेश मूर्तीचे सोंड उजवीकडे वळलेले आहे. सामान्यतः गणेशाची सोंड त्याच्या डावीकडे वळलेली असते, पण असे मानले जाते की उजव्या सोंडेचा गणेश हा खूपच शक्तिशाली आहे. परंतु हे जरी खरे असले तरी त्याला प्रसन्न करणेही तेवढेच कठीण काम आहे. हे एकमेव असे अष्टविनायकांमधील मंदिर आहे जिथे देवतेची सोंड उजवीकडे आहे. परंपरेने ज्याची सोंड उजवीकडे आहे त्या गणरायाचे नाव siddhivinayak असे ठेवले जाते. मित्रांनो, सिद्धी देणारा अर्थातच सिद्धी म्हणजे यश, अलौकिक शक्ती. सिद्धटेक मंदिर म्हणूनच जागरूक क्षेत्र मानले जाते. येथे देवता अत्यंत शक्तिशाली असल्याचे मानले जाते.
नमस्ते आजी, मला गणपतीविषयी काहीतरी सांगा की आपल्या सिद्धटेकच्या गणपतीविषयी काय तुमच्या भक्ती भावना किंवा विचार?
हा, आमचा ganpati सत्यच आहे.
बर
त्याच्यावर वजन टाकल्यावर उचलतो तो.
बर.
काम मन प- आपल्या काय मनात असेल ती पूर्ण इच्छा होत्या.
आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात.
हा,
अष्टविनायकापैकी हा जो ganpati आहे, ह्या गणपतीमध्ये बर, आणि वेगळे पण काय म्हणावं लागेल?
दुसरा नंबर आहे याचा. वेगळं तुम्हाला जे काय इच्छा असेल मनात ती बोला.
वेगळं पण म्हणजे हा उजव्या सोंडाचा ganpati आहे.
उजव्या सोंडाचा ganpati आहे. आणि इथं लोक नवस वगैरे कशा पद्धतीने करतात किंवा देव पावतो कशा पद्धतीने, काय ते म्हणतात देवाला?
काही तुम्ही जी बोलता ही इच्छा पूर्ण होते.
तुमच्या मनात काय असेल ती बोललं की तो पूर्ण करतो या.
बर. आणि प्रदक्षिणा वगैरे खूप मोठ्या असतात का इथं?
आतून आहे ना दोन किलोमीटर.
एक दोन किलोमीटरच्या आतनं प्रदक्षिणा आहे सगळी.
बर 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 बर.
दारा बंद केलं यारवाळी.
मृदल पुराणात असे वर्णन केलेले आहे की सृष्टीच्या सुरुवातीस जेव्हा विष्णू त्यांच्या योगनिद्रेत होते त्यावेळी विष्णूंच्या नाभीतून एक कमळ उगवले. सृष्टीचा निर्माता देव ब्रह्मा याच कमळातून उदयास आले. ब्रह्माने विश्वाची निर्मिती सुरू केली असतानाच मधु आणि कैटभ हे दोन राक्षस विष्णूच्या कानातील घाणीतून उद्भवले. या राक्षसांनी ब्रह्माच्या सृष्टीनिर्मितीच्या प्रक्रियेत अडथळा आणण्यास सुरुवात केली, ज्यामुळे साक्षात विष्णूला जागृत करण्यास भाग पाडले. समोरील विनाशकारी दानवांसोबत विष्णू नारायण लढाई लढले खरे, पण त्या दानवांचा पराभव करू शकले नाहीत. मग त्यांनी यामागील कारण शिवाला विचारले. शिवाने विष्णूला सांगितले की ते लढाईआधी शुभकार्याचा आरंभ असलेल्या आणि कामातील अडथळा विघ्ने दूर करणाऱ्या देवतेला गणेशाला वंदन करायला विसरले होते आणि त्याचमुळे ते यशस्वी होऊ शकले नाहीत. अखेरीस विष्णूंनी सिद्धटेक येथे तपश्चर्या केली आणि गणरायाला मंत्रमुग्ध केले.
ओम श्री गणेशाय नमः. प्रसन्न ganpati बाप्पा प्रसन्न झाल्याने श्री गणरायांनी विष्णूला आशीर्वाद दिला आणि विविध सिद्धी शक्ती प्राप्त करून दिली. ती मिळवून विष्णू आपल्या लढाईकडे परत आले आणि दोन्ही राक्षसांना ठार मारले. विष्णूने ज्या ठिकाणी सिद्धी घेतली ती जागा सिद्धटेक म्हणून ओळखली जाते.